Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi news Tasgaon. Tasgaon आणि kavthemahankal मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. kavthemahankal तालुक्यात खुनाच्या प्रकारामुळे मोठी खळबळ उडाली आहे. दिघंची हेरवाड राज्य महामार्गालगत एका तरुणाचा खून झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. घाटनांद्रे येथील सुनील विलास शिंदे या तरुणाचा निर्घृणपणे खून करण्यात आलाय. सुनील शिंदे या तरुणाच्या डोक्यात दगड घालून हा खून करण्यात आलाय. अज्ञात हल्लेखोरांनी सुनील शिंदे याचा खून करून घटनास्थळावरून पलायन केलंय. kavthemahankal तालुक्यातील तिसंगी हद्दीत दिघंची हेरवाड राज्य महामार्गालगत ट्रॅक्टर चालक असणाऱ्या सुनील विलास शिंदे वय अठ्ठावीस, राहणार घाटनांद्रे, तालुका kavthemahankal या तरुणाचा खून झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की घाटनांद्रे येथील सुनील शिंदे याचा मृतदेह आज सोमवारी सकाळी हेरवाड राज्य महामार्गावरून काही अंतरावर आढळून आला. सुनील शिंदे याचा मृत्यू काल रविवारी झाल्याचा अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात येत आहे. गाडी रस्त्याकडेला उभी असल्यामुळे व्यायामाला गेलेल्या लोकांनी पाहिल्यानंतर हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला आहे. त्यानुसार घटनास्थळाची पाहणी केली असता सुनील शिंदे याच्या डोक्यात दगड घालण्यात आला असून त्याच्या तोंडावर देखील जबर मारहाण करून त्याचा निर्घृणपणे खून करण्यात आला असल्याचे उघड झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच police निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक police निरीक्षक दत्तात्रय कोळेकर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा सुरू केला आहे. तर सुनील शिंदे याचा खून करून घटनास्थळावरून पलायन केलेल्या आरोपींचा पथके नेमून पोलिसांनी तपास सुरू केला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.